गेल्या काही वर्षात गणेशोत्सवाचं स्वरूप बदललंय. सार्वजनिकरित्या साजरा होणाऱ्या गणेशोत्सवात कर्णकर्कश डॉल्बीचा वापर प्रचंड वाढलाय. एकीकडे ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी न्यायालयाचे निर्देश आणि कायदे आहेत, पण तरीही जल्लोष म्हणजे डॉल्बी असं गृहीत धरून तरुणाई डॉल्बीच्या ठेक्यावर नाचत असते. खरं तर डॉल्बीचे अनेक दुष्परिणाम आजवर दिसून आलेत, पण तरीही हुल्लडबाजीला सोकावलेल्या अनेक तरुणांना डॉल्बीचा मोह सोडवत नाही. आजवर डॉल्बीमुळे अनेकांच्या कानाला इजा झाली आहे, काही कमकुवत इमारती कोसळल्या आहेत, तर अगदी डॉल्बीमुळे हृदयविकाराच्या धक्क्यानं काही जणांना जीव गमवावा लागलाय. पण तरीही जीव घेण्या डॉल्बीचा अट्टहास काही मुठभर मंडळी करत असतात. दुसरीकडे एक मोठा वर्ग आता डॉल्बीला विरोध करतोय, त्यातून सकारात्मक वातावरण तयार झालंय. पाहूया डॉल्बीच्या दुष्परिणामांबद्दल बी न्यूजचं विशेष वृत्त.
लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्यपूर्व काळात गणेशोत्सव सार्वजनिकरित्या साजरा करण्यास सुरुवात केली. काळानुसार हा उत्सव साजरा करताना अनेक बदल झालेत. विशेषतः गेल्या 10 ते 12 वर्षात सार्वजनिक गणेशोत्सवाचं स्वरूप चिंताग्रस्त वाटू लागलंय. अगदी वर्गणी मागण्यापासून ते देखावे सादर करण्यापर्यंत आणि गणपतीच्या मूर्तीच्या आकारापासून ते विसर्जन मिरवणुकीतील गर्दीपर्यंत अनेक बदल झालेत. पूर्वी गणेशोत्सवात पारंपरिक वाद्यांचा वापर असायचा. गल्लीत किंवा चाळीत एकच गणपती बसायचा आणि रोज सायंकाळी आरती, त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम, संगीत नाटकं सादर व्हायची. गणेशोत्सवाच्या काळात अथर्वशीर्ष पठण किंवा अन्य धार्मिक विधी व्हायचे. यावेळी स्पीकर, फ्लेक्स असला प्रकारच नव्हता. पण गेल्या काही वर्षात गणेशोत्सवाच्या मंगलमय प्रथेला तडे जाऊ लागलेत. पारंपरिक वाद्यांची जागा डॉल्बीनं घेतली. गणपती आगमनाच्या सुद्धा मिरवणुका निघू लागल्या आणि प्रत्येक मंडळाच्या मंडपात स्पीकर लागू लागले. त्या स्पीकरवर चित्रपट गाणी वाजू लागली. आगमन किंवा विसर्जन मिरवणुकीत तर डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजात बेधुंद नाचणारी तरुण पिढी दिसू लागली. त्यातही अनेक तरुण नशापान केलेले असतात. पैशाची उधळपट्टी सुरू झाली आणि बुद्धीची देवता असलेल्या गणेशासमोर अश्लील गाण्यांवर बीभत्स प्रकार घडू लागले. आमच्या मंडळाची डॉल्बी सर्वात मोठी असल्या फालतू ईर्षेतून मिरवणुकीतील मांगल्य हरपलं. खरं तर डॉल्बीचे दुष्परिणाम आता सर्वांनाच माहिती आहेत. डॉल्बीमुळं कानाच्या पडद्याला इजा पोहोचून बहिरेपणा येऊ शकतो, हृदयाची धडधड वाढते आणि प्रसंगी हृदयविकाराचा धक्काही बसू शकतो. डॉल्बीच्या आवाजामुळं कमकुवत इमारती कोसळल्याच्या घटना घडल्यात, पण तरीही काही ठराविक मंडळं डॉल्बीचा अट्टाहास करतात. वास्तविक सर्वोच्च न्यायालयानं मानवी आरोग्याचा विचार करूनच ध्वनिक्षेपकाच्या आवाजाची मर्यादा निश्चित केली आहे. पण भान सुटलेले काही ठराविक तरुण डॉल्बीचा अतिरेक करतायत.
गेल्या वर्षी Kolhapur पोलिसांनी सुमारे 500 पेक्षा अधिक कार्यकर्त्यांवर डॉल्बी लावल्याबद्दल गुन्हे दाखल केलेत. त्यातून तरुणांच्या करिअरवर प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. स्वतःच्या आणि इतरांच्या आरोग्याचा विचार करून डॉल्बीचा वापर थांबवणं यातच शहाणपण आहे. त्यासाठी जनमताचा रेटा वाढवला पाहिजे आणि डॉल्बी हद्दपार करायला हवेत यात शंकाच नाही.